नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आजचा जो व्हिडिओ आहे tiiffinचा व्हिडिओ आहे आणि अतिशय सुंदर अशी एक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. खूप सुंदर सुंदर तुमच्या कमेंट्स कालच्या व्हिडिओसाठी सुद्धा आलेल्या आहेत, त्याच्यासाठी खरंच धन्यवाद. आणि सगळ्यात पहिल्यांदा की नाही सोया चंक्स जे आहेत ते मी गरम पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. इथे फोडणीसाठी तेलावरती बारीक चिरलेला कांदा परतवून घेतला आहे. लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्येच आलं आणि लसूण जे आहे क्रश करून परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला मालवणी मसाला म्हणजे मी घरगुती मसाला टाकलेला आहे आणि त्याच्याबरोबरच मॅगी मसाला एक ॲड केलेला आहे. तर या मॅगी मसाल्यामुळे की नाही ह्या भाजीची टेस्ट अतिशय सुंदर येते. तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि मसाले कांद्याबरोबर परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतलेला आहे आणि टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजवून आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. त्याच्यासाठी मी मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून शिजवून घेतलेली आहे ही ग्रेव्ही. एक सात ते आठ मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी आपली ग्रेव्ही तयार होते. तर या भाजीची गंमत तुम्हाला सांगते, ह्याच्यापूर्वी कधी मी सोया चंक्सची भाजी कधीच बनवली नव्हती, कारण मुलांना पण आवडायची नाही आणि मी सुद्धा कधी ट्राय पण केली नव्हती. पण गणपतीमध्ये की नाही आम्ही सगळेजण एकत्र असतो त्यावेळेस मी ही भाजी खाल्ली होती आणि मला अतिशय सुंदर वाटली, म्हणजे अतिशय म्हणजे अतिशय सुंदर अशी टेस्ट आहे या भाजीची. तर म्हटलं एकदा ट्राय करायची, तर मुलांनासुद्धा खूप आवडली. आणि अशा प्रकारच्या भाज्या ज्या असतात की नाही मुलं सहसा खायला बघत नाहीत, पण ही भाजी ना एकदा मुलांनी खाल्ली आणि कधीतरी मग आठवण झाली का मुलं tiiffinमध्ये सोया चंक्सची भाजी आणि चपाती दे म्हणून आवर्जून सांगतात. तर एकदा नक्की ही भाजी ट्राय करून बघा तुम्हीसुद्धा. आणि ग्रेव्ही व्यवस्थित आपली शिजून झाल्यानंतर की नाही सोया चंक्स जे आहेत त्याचं घट्ट पिळून पाणी काढून टाकलेलं आहे आणि त्याचे मोठे जे असतात की नाही चंक्स त्याचे मी तुकडे करून घेतलेत. ते सगळे जे आहेत ग्रेव्हीमध्ये टाकून व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. आणि एक आठ ते दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे. अतिशय सोपी पद्धत आहे या भाजीची आणि टेस्ट तर अप्रतिम आहे. आणि tiiffinमध्ये ना मुलं मुलांना दिली तर मुलं आवडीने सुद्धा ही भाजी खातील, म्हणून एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. तर आजच्या tiiffinमध्ये चपाती आहे, सोया चंक्सची भाजी आहे, त्याच्यानंतर फ्रूट आहेत आणि ड्रायफ्रूट आहेत. तर असा होता आजचा tiifin. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.